नवरात्र निमित्त संजीवनी फाउंडेशनच्या वतीने फराळ वाटप. संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन बोरपाडळे तालुका पन्हाळा यांच्या वतीने शाहूवाडी तालुक्यातील अनेक गावांमध्ये मंदिरात उपवासासाठी बसलेल्या भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. हा विधायक उपक्रम फाउंडेशनच्या सचिव तसेच संजीवनी सखी मंचच्या अध्यक्षा डॉक्टर स्वाती पाटील यांच्या संकल्पनेतून साकारण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. या काळात ग्रामीण भागात महिला तसेच पुरुष देवळात बसून उपवास करतात. अशा सर्वच नागरिकांना या फराळाचे वाटप करण्यात येत आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी शाहूवाडी तालुक्यातील वाडीचरण, पाटणे, सावे, भैरेवाडी, जुळेवाडी, सातशिवेचा म्हसोबा, तुकाई मंदिर, बजागेवाडी, सावर्डे खुर्द, ठमकेवाडी आदी गावांना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे कार्यकर्ते तसेच भाजपचे तालुका अध्यक्ष पांडुरंग वगरेआबा, भाजपचे विस्तारक रवी माळवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.